इमले, ओ इमले, रमा, तू माय कुठे गेली रे?
काय म्हणता जी आती मी भांडे घासून राहिली.
का बा तुले स्वयंपाक जीवावर आला का त्या बुडाबुडीचा?
आता माय बाई, ओ my, कोणी सांगलं तुम्हाला? माय स्वयंपाक काय जीवारीन माय त्या दोघं बुडा बुडीचा कोण?
मग ते काकी स्वयंपाक करायला कोण ते चुलान गेली सारवायला गेली तिकडे, ते धंदा करून राहील ते. तुला म्हटलं ना की पंधरा वीस दिवस दे, काही हलकं बाई होत नाही एका दीड भाकर ना.
ओ my बाई, ओ my, आ- आजची बारी मीनाची होती ना. रात्रीच ठरलं ना की सकाळून मीना नेऊन दे आणि संध्याकाळी सरिता. आज मा दिवसच नव्हता ना, त्याने दिला नाही का? अमाय मला कोण नाही म्हणलं, मग म्या दिला असता. अमाय रात्रीच ठरलं ना की सकाळूनचा स्वयंपाक मीना देईन आणि संध्याकाळचा सरिता देईन. आम्ही असं वाटूनच घेतलं ना ते.
अव कुणी देऊ की ना देऊ, तुला सांगितलं ना की जाऊन विचारून येत जाय की जेवल्या का ते बाई, जेवले का मामाजी, नेऊन देत जाय म्हणून जरसक. हा तसं तर भल्ला ढोरायला टाकत राहतं खरकट, मार खरकटाच्या खरकट ढोरायला जाते. हा आणि पंधरा दिवस तुला म्हणून दे त्या बुड्याला खाऊ घाल, साजरं त्या बुडीला खाऊ घाल, तर होऊन नाही राहिला आहे ना.
अहो माय बाई, म्या नाही म्हणलंच नाही ना. सांगा आता, या मीनानं स्वयंपाक नाही दिला, मी काय करू? तिचा नंबर होता जे आता. हा? मी मी नेऊन देतो. मला आहेत ना, म्या पोळ्या करेल आहेत. हा? आ, आलूची भाजी आहे रश्याची. हा? म- मी नेऊन देतो सध्या. देता का तुम्ही नेऊन? काऊन तुम्हाला तर ती गेलते तर कळलं का मीना स्वयंपाक नाही दिला? मीनाला विचारतो मी, नाही ते बघ तुमच्या तोंडावर सगळी करतो. अ मीना, मीना वा गेली का वावरात?
राहू दे आता, ते गेले असतील वावरात. अव ते काकी गेली चूल सारवेले, काय चूल पेटवेले गेली का काय करायला गेली त्याचं तिला माहित. आणि इकडे ते काका पडता पडता वाचले पडले असते हेंबाळे, तर तिचा हातपाय मोडायला वेळ लागते का? हा आताच ती ही परिस्थिती आहे, बुडा जागच्या जागी जाते का हाय ते बुड्याच्या अंगात ताकद? हा मग ते बायाच्या डोक्यात जात नाही का काही? एवढा पैसा लावला तर काही जरासा आराम नाही भेटला पाहिजे का? हा बरं झालं तो दिनू गेला, नाही तर बुडा पडला असता. आणि बुडा पडला असता की हा काय घटका लागते, बुड्याचा जीव निघून जायला, हायच काय बुड्याच्या अंगात राहिला आता.
हो आता माय बाई, माय पडले का मग ते मामाजी? लागलं गिगलं का कुठे? माय तो हात आणि तो पाय हो कसं काय होता माय. मी मी येऊ का भेटून? मला कोण सांगलं?
सारं गाव गेलं भेटायले, तू बस घरी भांडे घासत हेमाळ्या तुत्राचे. बरं झालं तो दिनू गेला वक्तावर, त्याला दिसलं मग त्यानं ते बरोबर देवासारखा आला तू, तो तिने बुड्याला पकडलं नाही तो बुडा धडकन पडला असता तर झालं बसा हर हर करत, मग किती भारी गेला असता. म्हणून म्हणतो दोन टाइमचा स्वयंपाक देणं तू काही हलकं भारी होत नाही ना.
अहो माय बाई, मी नाही म्हटलोच नाही ना. आम्ही समजाई मिळून ते ठरवलं ना की एक एका सांजेचे हे देईन, एका सांजेचे ते देईन, म्हणजे कोणावर जास्त लोड येणार नाही आणि काहीच नाही. अजी कोणीच नसलं की शांताबाई नेऊन देतात ना माय. अन कसं माय हो, मा मा दिवस नव्हता ना आज म्हणून हो माय मी गेली नाही तिकडे. खरं तर मी मा धंद्यातच राहिली. मी मी येऊ का भेटून? खाऊ लागलं गिगलं का बुड्याले मग? हा दवाखान्यात गिवाखान्यात काम पडलं का?
नाही पण सांगितलं ना तो दिनू पोचला म्हणून ते बुडा जमिनीवर आदळला नाही, नाही तो बुडा उठून राहिला म्हणते आणि धडकन पडून राहिला. त्याला उठता येत नाही ना, ते एक हात एक पाय ते काम नाही करत ना त्याचा. जाय भेट घेऊन ये, सगळ्या जणी गेल्या. मी म्हटलं म्हटलं तू तर तती असशील. मी ऑटो आला बळाखाली उभे राहिलो, लोकांचं दिसलं मला बुडा पडला बुडा पडला म्हणून गेलो सरकार तर तती तू नव्हती म्हणून घरी आलो. जाय भेटून ये.
ओ my हो जातो मी भेटून जातो. हा हे पा, अ, तो- तुम्ही तुम्ही बसा, वाढतो तुम्हाला घंटा भरानं, मी येतो पहिले पाहून. सांग माय बाई कसं हो? ओ माय, आज दिवस नव्हता ना स्वयंपाकाचा म्हणून मी गेली नाही आणि फिरूनही पाहिलं नाही. तिकडे बसली मी मा घरातला धंदा करत. सांग बाई नसतोच तोंडाला काय लागणं. हा अं, म्हणत होते की हे देते न ते देते न कोणच नाही दिला बुडीले न बुडी गेली स्वयंपाकाला न बुडा पडला असं झालं असं. माय बाई कसं हो माय, आते बाई कसं आहे तो कायलेच गेला माय करायला काही मला आवाज दिला असता की झालं.
काय हो माय, माय मा नंबर होता न कसं हो बुडेल का भाजी आवडली नाही का काय हो? तरी तर बाई म्या गरम गरम भाजी न गरम गरम पोह्या नेऊन दिला माय, तरी बुडी स्वयंपाक करायला गेली. सांग बाई मास नावावर येते की नाही आता सारं. एक तर मा नंबर होता स्वयंपाकाचा, मी नेला ना मा ताट.
का हो मीना, हा का हो तुला स्वयंपाक झाला नाही तर नेऊन दिला नाही तर मला तर सांगा लागत होता. तुला माहित आहे ना मी घरी जाऊ म्हणून आज. हा अन बुडी स्वयंपाकाला गेली बुडा पडला म्हणतात ना.
अ बिचारी इमले म्या स्वयंपाक नेऊन दिला ना बिचारी व. हे पाय साजरी गवाराच्या शेंगाची भाजी केलती, पोळ्या केल्या, वरण भात समजा नेऊन दिलं ना. आणि नाही तर थाल ना तू मास मग आते बाई विचारलं नाही तर मी काय नेऊन नशीन दिला का बिचारी? तरी बी काय करायला गेल्या काय माहित बाई त्या. हा अन बुडा पडता पडता वाचला म्हणतात माय बाई. सांग बिचारी इमले मा मास विचार आले की नाही. एक तर मा नंबर होता बिचारी. अ मी आधी बाई कोणाची शपथ घालायला सांग, म्या नेऊन दिला ना मा स्वयंपाक.
मग काय नाही हो, हे आते बाई रिकामे धंदे करतात ना, काय गेला काही करायला? नाही म्हणलं त्या नेऊनच नाही दिला का? हा बाई सांग ना, नसतं काय झालं असतं मीना तर. हा
का व मीना, का व का व मीना? आ तुम्हाला सांगलं ना समजाईले की ज्याचा कोणाचा नंबर असला त्याचा झाला नाही तर त्यांना फक्त मा घराला येऊन तितकं सांगावं की मा स्वयंपाक झाला नाही. मा सुनेचा स्वयंपाक व्हायलाच राहते ना, सकाळून असतो बबड्या शाळेत जाते तर. हा म्या नेऊन दिला असता मगही म्या ढोकळा नेऊन दिला ना, खाल्ला ना बुडानं उलसाय. हा तर अं, म्हणे आता मी मत मी ना आणि त्या स्वयंपाक मी चालली गेली बाई घरी. मग तो आला झालं नव्हतं मी ना तर तेव्हा मला सांगेल काय झालं तर. हा मी स्वयंपाक नेऊन देत होती ना. हा त्या आत्या बाई गेली स्वयंपाक करायला. सांग ते बुडा पडता पडता वाचला ना. हा मी ना अव तिचं पडले गिळले ना तर दोन सेकंद राहत नाही. ओ my शांताबाई म्या नेऊन दिला ना माय स्वयंपाक. हे पा गवाराच्या शेंगाची भाजी, पोळी, वरण भात समजा नेला ना. नाही तर चला ना विचारा ना आते बाईले. ओ my म्या नेऊन नसता दिला तर म्या म्हणलं नसतं का तुम्हाला कोणाला सांगलं असतं? मला माहिती आज इमली वावरात नाही गेली, सरिताले काही कुठचा हो का नाही ते बी घरीच आहे. म्या कोणाला सांगलं असतं ना? म्या काय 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 अशी नमता ठेवलं असतं का? माय दिला हातानं करू दिलं असतं का? म्या दिला ना माय बाई नेऊन व. मग काय गरज पडली त्या आतेबाईला चूल पेटवायची? हा त्या मामाजीला सोडून गेल्या तिकडे, ते मामाजी काय पाणी प्यायला उठले का काय करायला तर अं, बरं झालं मा दिनू गेला. हा नाही तर का हो माय बाई? हा आता माझ्या शुभ्या आला पयत म्हणे आबा पडले आबा पडले. माय खाऊ काय झालं व? काय माहित काय झालं तर. मीनाचा होता आज टाइम स्वयंपाकाचा, तिनं काही नेऊन दिलं ताट का आवडलं नाही का आवडलं काय झालं आणि काय नाही देव जाणे. चल ना जाऊन पाहू. मा दिनू आला घरी असा टच टच बोलला मले माय बाई, म्हणे एवढे होत नाही का म्हणे दोन ते दोन टाइमचा तो अचानक स्वयंपाक करणं म्हणे आई शिल्लकचा. हा इतका बोलला हो इतका बोलला जसं काही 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 माय गुन्हाच केला काही.
ओ my बाई शांताबाई माघरचा बा ऑटोची ट्रिप घेऊन आला, बळाच्या खाली माहित पडलं शेन बुडा पडला बुडा पडला. सरका सीधा घरी आला आणि मला निरा किती बोलला माय, मला म्हणते ढोरासारखं.
अन्न वाया गमावतो, ढोराले कट खरकट पाठवतो आणि माणसाला खाऊ घालत नाही, त्या बुडा बुडीला एक भाकर देत नाही, संतवा जीवावर येते, इतके बोलले माय मले. म्हणून आली माय मी. मला तर माहिती नव्हतं माय बाई हो. मी मग घरातच बसली बिचारा धंदा करत आज. वावरातला काही होका नव्हता, वाटलं घरी हाव तर करा जरसक नेम नेटकं.
आता काही म्हणा बाई तुम्ही, पण मला माहित आहे ना, माम्या नेऊन दिलं ना ताट, स्वतः नेलं ना, असं नाही की पुरीच्या हाती दिलं आणि तिनं नशीन दिलं तर म्या नेऊन दिलं. चला ना, नाही तर चला आते पहिले विचारा तुम्ही फक्त माघरचं ताट आलं की नाही इतकं विचारा. तर आवडलं नाही आवडलं ते देव जाणे, पण माघरचं ताट आलं की नाही इतकं विचारा ना. माय म्या दिला ना स्वयंपाक नेऊन. आता त्या आते बाई खायला गेल्या का सांगा माय स्वयंपाक करायला.
चाल बरं चल. त्या आते बाई एवढं काय रिकामे कामं करायचे सुसून राहिले ते विचार तुम्ही त्याले.
हो ना माय, असं काही रिकामे धंदे करू नका ना म्हणा. हा एवढा पैसा लावला, एवढा खर्च लावला एवढा, तर जर त्याचं काही आराम केल्यानं काही चित होईन, हे अशानं काय होईन माय, नसतं चाललं असतं ना आता घरावर गोटे राहिले सारे कामं धामन पोया अजून बुड्याला घेऊन दवाखान्यानं असंच झालं असतं ना. ओ my बाई, मी नेऊन दिला व माय स्वयंपाक. आता तुम्ही विश्वास ठेवा की नका ठेवू, आते बाईले विचारा. आवडलं नशीन एका परी मी म्हणत नाही, पण माय साजरी केली व माय भाजी साजरी केली, वरणही साजरं तूप टाकून मा घरूनच नेऊन दिलं. पण आता कायलेच बाई ह्या आते बाई गेल्या माय, सारे मलाच बोलून राहिल्या बाई. मा नाही ना माय, मा नेऊन दिला ना.
माय आते बाई, हा काय गरज पडली होती तुम्हाला? हा आलं नाही का मीनाच्या घरचं ताट आलं नाही का? हा ते मामाजीला सोडून जायची काय गरज होती? आणि तुम्हाला याच्यासाठी म्हटलं होतं, याच्यासाठी म्हटलं होतं मामाजी की मा घरी चला म्हणून. हा कोण ना कोणी कोण ना कोणी हजर राहते, तुम्हाला तरी गमलं नाही मा घरी, आता तुमच्या घरी असं नाही. आणि काय काय काम होतं मामाजी तुम्हाला उठायचं आते बाई? आणि तुम्हाला काय एवढं काम येऊन पडलं? हा आता आम्ही चार पाच जणी हाव ना, एवढंही काम पडलं का तुम्हाला आता?
माय बाई आते बाई, हा मामाजी म्या ताट आणून नाही दिलं का? हा आते बाई मग म्या ताट आणून नाही दिलं का सांगा बरं? हा समजा जणी मला बोलून राहिले, म्हणतात त्या वक्तावर ताट नशीन नेऊन दिलं म्हणून आते बाई स्वयंपाक करायला गेल्या. आते बाई सांग ना समजायले तुम्ही, म्या ताट आणून नाही दिलं का मामाजी? मग आणून नाही दिलं का म्या?
ओ my दिलं ना. मग दिलं तर तुम्हाला आवडली नशीन भाजी का मामाजीला नशीन आवडली तर मग अतून इमलीच्या घरी आवाज द्यायला काय झालं? तर खांडावून आवाज दिला की इमलीला आवाज जाते. आज इमली घरीच आहे, समजा जणी घरीच आहेत ना, आज होके नाही आले त्याले तर. आणि तुम्हाला काय एवढी गरज पडली की लागे स्वयंपाक करायला गेला तुम्ही? हा आणि माघारी आ- आला असते तर काय आ- याची गरज नाही ना, कोण ना कोणी आलं तर पोट्ट सोट्ट पाठवलं की झालं. हा तुम्हाला म्हटलं ना त्या मामाजीला सोडू नका म्हणून, कमीत कमी पंधरा दिवस तरी. हा
आते बाई काही इतकी खराब होती का हो भाजी? साजरी होती ना माय. हा वरण घ्या लागत होतं माहिती, कायले गेल्या करून मग समजा जणी बोलून राहिल्या. आता तुमचं पोरग आलं की किती मला साधवीन, हा म्हणून त्याच साजरं नाही केलं म्हणूनच बुडी स्वयंपाक करायला गेली. काय जी आते बाई.
अहो माय मी ना तुझ्या घरचा स्वयंपाक साजरा होता ना माय, तोच जेवलो ना आम्ही. अहो जेवण झाले ना, बुड्यानं ज्यावरची गुई घेतली, सारं झालं ना.
अ, अव श- शांता सकवून त्या ढोकळा आणून दिला की नाही तो खाल्ला, सकवूनची गोळी घेतली, मग असं झालं माय मीच माय माझ चूक झालं व माय. हे बाय माझ गुन्हा आहे. अ, आता काही म्हणा बाई तुम्ही, माझ गुन्हा आहे सारा.
आते बाई काही म्हणू नका, गुन्हा आहे गुन्हा आहे तुमचाच गुन्हा आहे. म्हणलं होतं त्या शांताबाईनं साजरे की त्याच्या घरी जा म्हणून, त्याचं घर मोठं आहे, एक खोली रिकामी आहे, तर ती राहिली असती तुम्ही तर काय हलकं भारी झालं असतं. आणि तरी बी आम्ही म्हणून राहिलो ना, एक टाइम मी, एक टाइम हे, एक टाइम ते, तुम्हाला स्वयंपाक आणून देत जाईन म्हणून. तर आमच्या घरचा स्वयंपाक इतका तुम्हाला कडू लागते का नाही? हा इतका पानसटला करतो का आम्ही की तुमच्या घशाच्या खाली उतरत नाही, हातानं करा लागते लागे. मामाजी काय काम होतं तुम्हाला उठायचं?
ओ माई इमले,
काही म्हणू नका, इमले न गिमले, तेवढाच आवाज तुम्हाला मला द्यायला लय उशीर लागला असता नाही? तुमचं पोरकं आलो असं साधवलं मला, इतके बोलले माय मले. हा मला म्हणतात स्वयंपाक करणं जीवावर येते, असं होते तसं होते. आता बाई आम्ही उशीर तरी करतो का माय? हा वक्तावर आणून देतो ना, वक्ताच्या पहिले आणून देतो असं म्हणा. हा तरी बी तुम्ही लागे असं करता. हा काय गरज होती तुम्हाला लागे स्वयंपाक करायला जायची? हा मग लहान झाली का बाई आता, म्हणजे काय का आम्हाला निरा परकच पाहिलं तुम्ही नाही?
ओ my बाई इमले काही काही बोलू नको व अशी. तुम्ही मामाले परकी हा का व? हा माय तुम्ही मला जिवाळ्याच्या हो माय बाई, पण माझ चूक झाली माय, मी त्या बुड्याला सोडून गेली. ओ my येईल तर तुम्ही म्हटलं ना की तुम्हाला काही पाहिजे का, खुडकून वाजलं तर तरी बुडा मला मला काही पाहिजे नाही म्हणे, आणि कोचम करायला उठायला गेले लागे. सांगा आता मी काय करू? हा तुम्हाला माहित आहे की मी संडासले तरी जातो का तुम्ही असल्याशिवाय कोणी, की तुम्ही एक जण होती बसा मी जाऊन येतो असंच करतो ना मी. हा तरी हा बुडा आज रिकामा धंदे करते आणि सारे बोलणे मला खा लागू राहिले. तो दिनही मग आला टच टच मला बोलून गेला, म्हणे बरं झालं मी आलो, त्याचंही बरोबर आहे, तो आला बाई देवासारखा म्हणून बुड्याला पकडलं त्यांना, नाही तर बुडा धडकून पडला असता खाली. हा त्याचंही बरोबर आहे ना माय, तोही मला बोलून गेला. मग आला मग मला किती बोलून गेला. काय करावं बाई आता, बुड्यानं मला बोलणे खा लागून राहिले. तुमची चुकी आहे आते बाई म्हणून बोलणे खा लागून राहिले. तुम्हाला साजरा म्हटलं होतं माझ्या घरी चला, कोण ना कोणी कोण ना कोणी असतेच माझ्या घरी. हा तर ती नाही तुम्हाला गमलं, आले मोठे स्वतःच्या घरी, मग स्वतःच्या घरी म्हटलं मुकाट्यानं बसेल राहा आम्ही सगळं आणून देतो, ते तुम्हाला जमून नाही राहिलं. हा आता पडले असते ते मामाजी, हात पाय मोडला असता, कशानं काही झालं असतं तर काय केलं असतं?
अरे अ पोरी हो, बसा बसा, असं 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 काही काही कल्ला नाही करू, बसा खाली. काही नाही झालं मले, काय होणार आहे मले, बसा खाली.
काय नाही बसत घेसत मामाजी आम्ही, काही पोरी गिरी म्हणू नका आम्हाला, आम्ही काही पोरी नाही तुमचे, सुना तर नाहीच नाही, लय परका हाव आम्ही. तुम्हाला सांगतो तेवढं तुम्ही ऐकत ना आमचं काही. हा मामाजी
असं नको म्हणू अ मन कर ना, असं नको म्हणू. अमाय चुकलं आता काही म्हणा बाई. ह्या बाव काव तुमच्याच्यानं झालं हे सारं, काय उठायची गरज होती हो तुम्हाला? हा
अरे का मी का सोडू का रे एका जागेवर? अकडलं मा पाट पोळ अकडलो ना, म्हणलं लेको ती गडबा भरेला ते पाणी घेतो, हे काय करू राहील तिथं, म्हणून फक्त उठायला गेलो तर तोल गेला. काही नाही झालं, मी पडलो नाही ना. दिनू आला, त्यानं धरलं मले. का बा सांग ना, काही नाही झालं रे लेकरू, काही नाही झालं मले.
हो ना मग मामाजी तो आला म्हणून, हा आणि तो नसता आला तर सांगा बरं, हा काय म्हणावं आता तुम्हाला? हा जीव नाही खळत का आम्ही आता एवढं, अन तुमचा जीव अटकते आमचा म्हणून बोलतो आम्ही तुम्हाला, हक्कानं बोलतो.
तुम्हाला आम्ही पोरीसारखं, आम्ही तुम्हाला बाप मानतो. मग बापाले आम्ही बोलू का तिकडे भांडू बापा संग का माय संग भांडू? माय बापाला ऐकाच लागेल.
ओ my शांते, आम्हाला कळते तुमची काळजी कोण राहिली, तुम्ही काळजी पोटीच बोलून राहिल्या कळते ना मले. पण काय करू बाई, झाली चुकी आता. ओ my, मी कुठे नाही मानलं माय, इतके दिवसाची चुलीले पतिरा नाही काही नाही करतो म्हणलं, त्यांना आता टाकत जाईन म्हणलं एक दीड भाकर. तुम्हा जणीले किती त्रास द्यावं, तुम्हाला घरचं करणं वावरायत जाणं. हा तुम्ही घरी काम हा कामावं नसतंच डोक्याला टेन्शन राहते ना की चल माय बुड्याला ताट न्या लागते, चल माय चहा करून न्या लागते, नसता न्या लागते. म्या म्हणलं करत जाईन आता, म्हणून गेलती माझ चूल सारवेले व दुसरं काही नाही. आते बाई म्हणजे झाला आमच्या घरचं खाऊ खाऊ इटल्या नाही तुम्ही? हा आम्ही इतकं तुमच्या घरचं हक्कानं काढून नेतो, आम्ही नाही काही इटत व. हा आठ दिवस नाही झालेत लागी इटले का आमच्या घरचं खाऊन? तसं नाही ना व सर, ते तसं नाही ना. आता तुम्ही काही म्हणा बाई, झालं माय मी तुमच्या गुन्ह्यातच आली माय बाई, चुकलं मला.
हा मग चुकलंच तुमचं. अजिबात आता जा जायचं नाही इकडे तिकडे, काही धंदा गिंदा करायचा नाही. कायचा धंदा करता हो? आयुष्यभर धंदा केला तेवढा कमी नाही झाला का? आता मुकाट्यानं बसून खा. आमच्याच्यानं नाही झालं तर आम्ही सांगायला येऊ की आते बाई आता होत नाही आमच्याच्यानं, करा तुम्ही तुमचं, तेच लोक नाही करायचं. काय म्हणलं?
पण आते बाई म्या दिलतं की तुम्हाला ताट आणून, या समध्या जणी मला किती टच टच बोलल्या. आता तुमचं पोरगा आलं की फक्त तितकं सांग जा की मी ताट आणून दिलं, नाही तर ते मला दळदळ मारतीन म्हणतीन तर एका दिवसात तकते नेऊन दिलं. हा सांगा आते बाई तुम्ही मावर काऊन आणलं असं?
अव काय नाही म्हणत तो, मी सांगतो त्याले. का तर जेवलो ना माय, आम्ही जेवलो नाही इच्छा. अव सांग ना, जेवलो नाही का आपण आता? हा वालाच्या शेंग, त्या गबाराच्या शेंगाची भाजी वरण भात जेवलो नाही का सांग ना. हा मी सांगतो त्या मुरलीले. मल्ला गेला आणलं माय, सकवूनच ताट आणलं माईनं. हे बाय शांती, तू चालली गेली की नाही ते ढोकळा चारून येईल, त्याच्या उपर हे आली ताट घेऊन आली, साजरं वरण भात सबन. माय मा सारा गुन्हा झाला माय बाई. आता तुम्ही काही म्हणा माय, मला मुकच राहा लागते.
हा आजी आबाजी
अमा आरामशीर व, आरामशीर व बाई शिटू, काही नाही झालं माय तो आबाले, आरामशीर ये.
तेव्हा बाई काही नाही झालं, ये ये आरामशीर ये. हो सगळेजण आले ना, आमची आई आल्या ना. काय झालं आबाजी? आबाजी काय झालं होतं? कायले उठले तुम्ही? काय पाहिजे होतं तुम्हाला? आजीला कोणी आवाज दिला?
अरे बा काही नव्हतं पाहिजे रे भाऊ. हो तू काले आली बाई? काहीच नाही झालं बाई मले, <coughs> काहीच नाही झालं. बाय निजे लाव साजरा मी.
नाही तो आबाजीले लय हिंडायला जायची पडली होती, तो आजीले धंदा करायची पडली होती माय बाई. हा काय करतीन
शांती? अहो माय नाही ना माय धंदा करून राहील ती, काय करा माय शिटू बाई, मात चुकलं माय बाई व, काय सांगू आता तुले. अहो माय काही नाही अतलोक गेलती बाई मी अंदर अंदावनात, आणि तो काक आबाले भली ताण लागली होती. आता एका परी म्हणतात मला काही नव्हतं पाहिजे, मावर आणलं सारं. हे समजा जणी मलेच बोलून राहिल्या. मग आता सासरा आला शांताराम आला, तो बी मले बोलून गेला. मंग्या मंग्याचा बाप काय करा माय, तो राजू आला ॲटो घेऊन आला गावात, त्याला सांगलं कोण आला मले मले काय गरज आहे, निमली कुठे गेलती होतीच बसला त्याला परत. काय करा माय, मा चुकलं माय बाई, काहीच नाही ना माय.
ओ पण आजी तुम्ही रिकामे धंदे करू नका ना, माझ्या घरी चला बरं, चला माझ्या घरी, मग काहीच गरज नाही बा. आमच्या घरी कोण ना कोणी कोण ना कोणी असतेच. हा आबाजीला काही उठायची गरज नाही पडत आणि काहीच नाही. आबाजी चला माझ्या घरी. हाय नाही
बाई, मी म्हणून म्हणून थकले तो आजीले ना आबाजीले, तेले लय अं, गमत नाही आपल्या घरी, चुई मुंग्या लागतात, होती पाहिजे त्याले, होती मुकाट्यानं राहत नाही.
अमाय मी यायला तयार हवं माय, चलता का व, चलता का शांतीच्या घरी?
ए, अरे बा पोरी हो, ओ ती मस्त हवा आम्ही काय दोन टाइम मस्त आहे तर ताटे ते उडीलेच काय करायला लागते, मस्त खाते चुनायच्या हात बसते मा संग गप्पा करत, काही धंदा नाही ना आम्हाला, मस्त हा आम्ही टेन्शन नका घेऊ बरं तुम्ही. होय जाय व चहा ठेव समजायले, बसा रे पोट्टे हो बसा बसा, काय नाही ते बुटी तशी हेंबाडी आहे जराशी, अं, जाय व चहा कर, अं, जाय अं, दुकानातून ढबुरोटी घेऊन ये, नाही तर अं, सगळ्या पोट्टे चहा आणि ढबुरोटी दे आपल्या घरी. बसा रे लेकर हो बसा.
हवं पोट्ट्या हो करू का चा? बसा तुम्ही शांत राहा, काहीच नाही झालं. अहो आत्याबाई आम्ही तसं नाही म्हणत ना, आम्हाला अं, काळजी वाटते म्हणून, नाही तर काय आम्ही आज लोक तुम्हाला म्हणू का बसून राहा बसून राहा, आम्हीच उलट आमच्या घरचे कामं तुम्हाला आणून देऊ. हा द्या ते बाई याचे दाणे काढून द्या ते बाई हे वाटून, हा तुम्हाला सांगू नका आम्ही धंदा. पण आता असं म्हणणं आहे जसं पंधरा वीस दिवस हा अन जसे ज- त्याच्या जवळ जवळ राहा. हा अन काय नाही रा तुम्ही बी काही नाही पाहिजे आम्हाला चहा आगी. मामाजी राहू द्या, मी जातो आणि घेऊन येतो चहा. डबरोटी खाता का? आणू का मग? आणतो. हाय ना बाई शिटू आपल्या घरी?
हा हो आहे ना, ब्रेड आहे ना, मी आणते करून. राहू दे, मा घर जवळ आहे, काही जातो आणि काही आणतो, मी आणतो करून. राहू दे तू इथे बुडी अजून तोंड करीन, मी आणतो माघरून, मी आणतो मामाजी, बसावं सगळ्या जणी, माघरून आणतो चहा करून, रेडी आहे माघरी.
हा हा जा बसा रे लेकरो बसा, किती त्या बुडीले वन वन कर सांगले को, जिता जीव आहे तो द्या सोडून, हेंबाळी आहे ती लय हेंबाळी, म्या संसार केला तिच्या संग, आता तिच्या बापानं म्हणलं होतं सांभाळ जा मालेकीले, म्या म्हणलं जाऊ द्या लेक, बुडा मेला आता कोणाले सांगता, म्हणून सांभाळून राहिलो पोट्ट्या होईले, नाही तर बुडी बोलली हेंबाळी.
लांब झाली बुढीची आता, हा? मला तोंडावर पडला साड्याचे देखता. <laughs> काय मामाजी आमचा जीव किती भेटे.
<laughs> काळजी करता रे लेको तुम्ही माई, म्हणून धावत पळत आल्या समजा जणी, पाय व पोट्ट्या किती जीव लावतात, पळत धावत आले धंदे टाकून. हा <laughs> बसा रे लेकरू बसा.